म्हणतात ना, पैसा बोलता है. पण कधी कधी हाच पैसा माणसाला इतकं आंधळं करतो की समोरचा आपला मित्र आहे की शत्रू हेच ओळखू येत नाही. जालना जिल्ह्यात असाच एक प्रकार घडलाय, ज्यामुळे सध्या सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे. विषय काय होता? तर फक्त पैशांची देवाणघेवाण. पण हा वाद इतका विकोपाला गेला की भर रस्त्यात सगळ्यांसमोर एका तरुणाच्या छातीत सुरा खुपसून त्याचा काटा काढण्यात आला. ज्या वयात पोरांनी करिअर करायचं, त्या बावीस चोवीस वर्षांच्या वयात ही पोरं हातात चाकू घेऊन फिरायला लागलीत. नेमकं काय घडलं जुना जालना भागात? सागर धनुरेचा गेम का झाला आणि पोलीस अवघ्या काही तासात आरोपींपर्यंत कसे पोहोचले? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर घटना आहे जुना जालना भागातली. तारीख होती रविवारची. मयत तरुणाचं नाव आहे सागर विलास धनुरे, वय अवघं चोवीस वर्ष. तो जुना जालन्यातील लोखंडी पुलाजवळ राहायचा. सागर आणि आरोपी एकमेकांच्या ओळखीचे होते, पण त्यांच्यात काहीतरी जुना हिशोब बाकी होता. पोलिसांच्या माहितीनुसार सागर आणि आरोपी विनोद बाबूलाल बिडलान, वय बावीस, आणि आकाश राजू पळसे यांच्यात पैशांच्या देवाणघेवाणीवरून आधीच कुरबुर सुरू होती. रविवारी दुपारी साडेचार पाचच्या सुमारास शनी मंदिराच्या मागच्या बाजूला कोळीवाडा भागात हे तिघे आमनेसामने आले. सुरुवातीला बोलणं झालं, मग बाचाबाची झाली, पण त्यावेळेस कोणालाच वाटलं नव्हतं की या वादाचा शेवट एका मर्डरने होणार आहे. हिशोबावरून वाद वाढला, रागाचा पारा चढला आणि तिथेच घात झाला. आरोपी विनोद बाबूलाल बिडलान, वय बावीस, आणि आकाश राजू पळसे यांनी रागाच्या भरात सागरवर हल्ला चढवला. फक्त मारामारी झाली असती तर कदाचित सागर वाचला असता, पण आरोपींच्या डोक्यात वेगळंच शिजत होतं. त्यांनी थेट धारधार सुरा, चाकू काढला आणि कसलाही विचार न करता सागरच्या छातीत खुपसला. रक्ताच्या थारोळ्यात सागर तिथेच कोसळला. धक्कादायक गोष्ट म्हणजे भर दिवसा वस्तीत हा प्रकार घडला. वार करून आरोपी तिथून पसार झाले. स्थानिक लोकांनी आणि नातेवाईकांनी सागरला उचलून तातडीनं जिल्हा रुग्णालयात नेलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच कदीम पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. डीवायएसपी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक निलेश सुरडकर यांनी तातडीनं सूत्र हलवली. एका तरुण मुलाचा भर दिवसा खून झाल्यामुळं परिसरात तणाव होता. आरोपी पळून गेले होते, पण पोलीस त्यांच्या मागावर होते. पोलिसांनी आपलं खबऱ्यांचं नेटवर्क ॲक्टिव्हेट केलं आणि कायद्याचे हात खूप लांब असतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. गुन्हा घडल्यानंतर अवघ्या काही तासांतच पोलिसांनी विनोद बिडलान आणि आकाश पळसे या दोघांना बेड्या ठोकल्या. सध्या हे दोन्ही आरोपी पोलिसांच्या कोठडीत आहेत आणि त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या घटनेत सागरचा जीव गेला आणि दोन तरुणांचं आयुष्य जेलमध्ये सडणार आहे. फक्त काही हजार रुपयांसाठी किंवा जुन्या उधारीसाठी एखाद्याचा जीव घेणं कितपत योग्य आहे? आजच्या तरुणाईमध्ये संयम उरला नाहीये का? हा प्रश्न या घटनेमुळे पुन्हा समोर आलाय. थोडासा राग आणि क्षणात झालेला घात एका कुटुंबाला उद्ध्वस्त करून गेला. व्यवहार कितीही महत्त्वाचा असला तरी तो माणसाच्या जीवापेक्षा मोठा नसतो, हे लक्षात ठेवा.
जालन्यातल्या या घटनेबद्दल आणि वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी महाराष्ट्र भूमीला सबस्क्राईब करा.